नमस्कार, मी संस्कृती विलास पाटील, इयत्ता सहावी, विद्यामंदिर गवशी गावठाण. आपल्यासमोर विषय मांडते बलसागर भारत हो. धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. दिशा दिशातून आज गरजते तुझ्या यशाचे गान, तुझ्या यशाचे गान. या देशाला प्राचीन सांस्कृतिक समृद्ध परंपरांचा इतिहास लाभला आहे. या देशाची भूमी हरित समृद्धतेने नटलेली आहे. या देशातल्या संस्कृतीचा प्रवास ज्ञानापासून तत्वज्ञानाकडे, परंपरांपासून पुरोगामित्वाकडे झाला आहे. अशा या माझ्या महान भारत देशाबद्दल प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये अभिमानाची ज्योत फुफरत असते. उत्तरेकडील हिमालय पर्वत जणू भारतभूमीच्या शिरावर मुकुटासारखा शोभून दिसतो आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. खंडप्राय अशा माझ्या भारत देशामध्ये प्रांतिक, सांस्कृतिक, धार्मिक, भाषिक इत्यादी अनेक बाबतीत विविधता आढळते. परंतु ज्याप्रमाणे सूर सात असले तरी संगीत मात्र एक असते, त्याचप्रमाणे इथल्या प्रचंड विविधतेत नांदणारी एकता ही माझ्या देशाचे भूषण आहे. भारत ही मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामाची, दुष्ट संहारक श्रीकृष्णाची भूमी आहे. याच भूमीवर अनेक संतांनी अध्यात्माच्या माध्यमातून समानतेची संस्कृतीची गुढी उभी केली. शाहू, फुले, आंबेडकरांसारख्या महामानवांनी मानवतावादाची शिकवण इथल्या समाजाला दिली. गांधी, टिळक, भगतसिंग, सावरकर यांसारख्या महान रत्नांना याच भूमीने जन्म दिला आहे आणि त्यांच्या या कार्यकर्तृत्वाच्या तेजाने या देशाचा इतिहास देदीप्यमान झाला. पारतंत्र्यातून मुक्त झाल्यानंतर खऱ्या अर्थाने देशाच्या प्रगतीला सुरुवात झाली. स्वातंत्र्याने निश्चितच आम्हाला आधुनिकतेचे वरदान दिले आहे. राधानगरीसारखी अनेक धरणे बांधून शेती व वीज क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केली. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये हेक्टरी उत्पादन वाढले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती गगनाला भिडली आहे. पृथ्वी, नाग, आकाश, त्रिशूल, अग्नी यांसारख्या क्षेपणास्त्रांची निर्मिती करून माझ्या देशाने संरक्षण सिद्ध साध्य केली आहे. लसीकरणाच्या माध्यमातून रोगांचे निर्मूलन केले आहे. एकोणीसशे शहाऐंशीच्या नव्या शैक्षणिक धोरणामुळे शिक्षणाचे सार्वत्रिकरण होऊन शिक्षण गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचले आहे. अशा प्रकारे भौतिक आणि अभौतिक अशा सर्वच बाबतीत माझ्या देशाच्या प्रगतीचा आलेख सदोदित उंचावतच आहे. स्वातंत्र्य भविष्यामध्ये हिमालयाच्या उत्तुंग शिखरावर उभे राहून माझा देश साऱ्या जगाला भौतिक, नैतिक व सांस्कृतिक प्रगतीचा आदर्श सांगणार आहे. कारण इथल्या भौतिक प्रगतीच्या वेगाला नैतिकतेचे अधिष्ठान आहे. आधुनिकतेच्या पर्वाला संस्कार आणि संस्कृतीची पार्श्वभूमी आहे. फक्त हे वैभव आपण प्रत्येक भारतीय नागरिकांनी जपायला हवे. भूतकाळातील ऐतिहासिक वारसा पाठीशी घेऊन वर्तमानातील समस्यांना तोंड देत भविष्यात उज्ज्वल यश प्राप्त करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. एकाने शंभर पावलं चालण्यापेक्षा शंभर जणांनी मिळून हातात हात घालून एक पाऊल चालूया. येणारा दिवस हा आपलाच असेल आणि विश्वाच्या क्षितिजावर आपला तिरंगा ध्वज सर्वोच्च ठिकाणी फडकताना दिसेल. शेवटी साने गुरूंच्या शब्दात अपेक्षा व्यक्त करते. बलसागर भारत हो ओ, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. धन्यवाद.